छत्रपती शिवराज्याभिषेकाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. 351 वर्षापूर्वी या भारतामध्ये पारतंत्र्य झुगारून देव, देश आणि धर्माची लढाई जिंकत पुन्हा एकदा स्वधर्म, स्वराज आणि स्वभाषेचा नारा देत हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली होती. तोच आजचा दिवस आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं अस्तित्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणूनच आजच्या या अतिशय पवित्र दिनी मला आनंद आहे की भारतीय रेल्वेने भारत गौरव यात्रा रेलच्या अंतर्गत आजपासनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हा सुरू केलेला आहे. आत्ता सुरुवातीला तो 5 दिवसाचा सर्किट आहे. आज रायगडापासनं, स्वराज्याच्या राजधानीपासनं त्याची सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये रायगड असेल, शिवनेरी असेल, प्रतापगड असेल, असे अनेक महत्वाचे किल्ले, लाल महालासारखं एक महत्वाचं स्थान, कसबा गणपतीसारखं महत्वाचं स्थान, भीमाशंकर, कोल्हापूर, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची पावलं उमटली आहेत अशा अनेक ठिकाणी ही भारत गौरव यात्रा या ठिकाणी जाणार आहे. जवळपास पहिल्याच ट्रेनला 100% बुकिंग मिळालेलं आहे. 710 प्रवासी त्याच्यामध्ये चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये 150च्या वर महिला आहेत. 80% वर प्रवासी हे 40 वर्षापेक्षा कमी असे तरुण प्रवासी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि भारताचा गौरव, छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव आणि प्रेरणा याकरता ही सगळी तरुणाई चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी चांद्यापासनं बांद्यापर्यंत आणि गडचिरोलीपासनं गडहिंग्लजपर्यंत जवळजवळ सर्व भागातले प्रवासी या ट्रेननी प्रवास करतायत. एक प्रचंड उत्साह आपला इतिहास, शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याकरता या ठिकाणी दिसतो आहे. मला असं वाटतं या अतिशय चांगली ट्रेन सुरू केल्याकरता मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपले भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.